मात्र या तेवीस जागांवर आता शिंदे गट आपला दावा ठोकण्याच्या तयारीत आहे, कारण ज्या जागांवर ठाकरे गट ठाम आहे त्याच जागावर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दौरा करणार आहेत. येत्या सहा जानेवारीपासून मुख्यमंत्र्यांचा महाराष्ट्र दौरा सुरू.
अहो, याला ज्योतिषाची गरज नाही. संजय राऊतनी जे काल स्टेटमेंट केलं की आम्ही तेवीस जागा लढवणार, याचा अर्थ आम्हाला आघाडी करायची नाही, हे स्पष्ट संकेत त्यांनी दिलेले आहेत. आणि म्हणून त्याला प्रत्युत्तर संजय राऊतने, संजय निरुपमने दिलेलं आहे की आम्ही काय करायचं, आम्ही काय टाळ्या वाजवायचे का, हा त्याच्यातला अर्थ होतो. मग राष्ट्रवादीने काय करायचं, मग त्यांनी बी टाळ्या वाजवायच्या का, हा त्याचा अर्थ होतो. म्हणून मी पहिल्यापासून सांगतोय की यांची आघाडी होणार नाही आणि हे तर ते स्वतंत्र ल-, निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीत आहेत. कारण की त्यांना प्रकाश आंबेडकरांची मागणी वेगळी आहे, Sharad Pawar साहेबांची मागणी वेगळी आहे, काँग्रेसची मागणी वेगळी आहे आणि यांची स्वतःची मागणी वेगळीच आहे. कारण की यांना पंतप्रधान बनायचंय. म्हणून यांच्या ह्या सगळ्या गोष्टीला ही आघाडी या महाराष्ट्रात होणार नाही हे निश्चित झालेलं आहे. आता हे कसे निवडणूक लढणार आहेत याचा सगळा तुम्हाला फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये सगळा तुम्हाला तुमच्या समोर चित्र येणार आहे. म्हणून एक लक्षात घ्या, संजय राऊतनी उबाठा गटाचं वाटोळं करण्याचं जी सुपारी घेतली होती ती परिपूर्ण त्यांनी पार पाडलेली आहे. आता दारोदार भटकणं याशिवाय यांच्याकडे पर्याय राहिलेला नाही.
ज्या तेवीस जागांवर ते तयारी करतायत, अं, ते ठाम आहेत निवडणूक लढण्यावर, त्याच ठिकाणी शिंदे गट आपला दावा ठोकण्याची तयारी.
दावा ठोकण्याचं काय, आमच्याकडे ना शिवसेना, शिवसेनेचा अधिकृत पक्ष आम्ही आहोत, चिन्ह आमच्याकडे आहे, खासदार आमच्याकडे आहे. मग हे पंधरा खासदार आले तर कोणत्या मतदारसंघातले आहेत? त्याच मतदारसंघातले आहेत ना. मग त्या जागेवर फिरणार नाही, मग त्या जागा काय सोडणार आहोत आम्ही? म्हणून ज्या जागेवर जे खासदार निवडून आलेले प्रामुख्याने त्या जागेवर पुन्हा शिंदे साहेब जाऊन त्यांच्या तिथं मेळावा घेऊन ते एक ताकद देण्याचा प्रयत्न करतायत. आणि निश्चितच ह्या जागा आमच्या असल्यामुळं त्याच्यावर इत-, इतरांनी त्यांनी काय केलं, त्यांच्याकडे तेवीस होत्या, आमच्याकडे आहेत, त्यांच्याकडे छप्पन आमदार होते, आमच्याकडे चाळीस आहेत, याच्यातला फरक आहे. म्हणून त्याची चिंता करू नका. आता शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने ही निवडणूक लढणार आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.